अध्यक्ष मोदय आपण बोलत असताना असं म्हणालात की नितीन देशमुखे माझ्याबरोबर आलेले होते तर सभागृहात येताना मी दररोज एकटाच येतो माझ्याबरोबर मी कधीही कोणाला आणत नाही माझ्या मागे फक्त माझा पी ए चालत असतो त्याच्याशिवाय माझ्याबरोबर कोणीही नसतं मी कधीही कोणाच्या सही करत नाही आणि कोणाला पासही इश्यू करत नाही त्याच्यामुळे रेकॉर्डवर चुकीचं येऊ नये की नितीन देशमुख यांना मी घेऊन आलो होतो आपल्या ताब्यात आहेत ते त्यांना आपण विचारा ती कशी आले होते त्यामुळे मी हे कृत्य करण्यास भाग पाडलं असं कुठेही महाराष्ट्रात समज होऊ नये म्हणून मी स्पष्टीकरण देतो आहे चुकीचं रेकॉर्डवर येऊ नये काल जेव्हा ही घटना घडली तेव्हा मी सभागृहात नव्हतो मी परिसरात पण नव्हतो मी जेव्हा ही घटना घडली तेव्हा मरीन लाईन्समध्ये होतो त्यामुळे ह्या घटनेशी डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट असा माझा कुठलाही संबंध नाही मी हे घटना घडावी म्हणून कोणाला उद्युपित केलं का तर तसंही केलं नाही मी कोणाला खुणवलं का तर तसंही केलं नाही राहिली गोष्ट ह्या लोकशाहीच्या मंदिराची ही मंदिरात घडलेली घटना कोणीही घडवली असेल कशीही घडली असेल तर या मंदिराच्या ह्या इमारतीच्या प्रत्येक दगडामध्ये लोकशाही जिवंत आहे हा मंदिरात झालेली ती अप्रिय घटना ही कशी घडली काय घडली हे माननीय मुख्यमंत्र्यांनाही आम्ही सांगितलं टी व्हीच्या सगळ्या चॅनल्सवरतीही आहे आणि त्याच्या जवळपास मीही आपल्याला कुठे दिसत नाही आहे त्यामुळे झालेली घटना कोणामुळे घडली काय घडली याच्याबद्दल मला बोलायचं नाही पण अध्यक्ष महोदय मी आपल्याकडे काल निवेदन केलं होतं की माझ्या व्हॉट्सअपवरती माझ्या ह्याच्यावरती मला अत्यंत गलिच्छ भाषेमध्ये श्विगाळ करण्यात आली मला मांडण्याची धमकी देण्यात आली मला बोलू दे मला वाटतं या विषयाचं गांभीर्य या सभागृहातील सर्व सदस्यांनी घेणं आवश्यक आहे तुम्हाला इतर सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही यापूर्वी दालना येऊन मला सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून सुरक्षा ऐकून घ्या सुरक्षा रक्षकांकडनं नाही हे काय योग्य नाही तुम्हाला तुम्हाला हा तुम्हाला हा तुम्हाला हा, हा विषय जर पोलिटिसाइज करायचा असेल तर हे योग्य नाही मला वाटतं आपल्याला मला वाटतं आपल्याला सभागृहाच्या भावने उल्लेख करायला बंदी करणं योग्य नाही त्यांना बोलू दे ना अध्यक्ष महोदय धमकीचा उल्लेख करण्याला कोणाची मना नाही विषय काय चाललेला आहे आज जो विषय अध्यक्षांनी एखादा प्रस्ताव मांडल्यानंतर कधीतरी राजकारणाच्या जा पलीकडे जाणार आहोत आपण की नाही जाणार आहोत त्याचं वेगळं मांडता येईल ना पण एक विषय जर अध्यक्षांनी मांडला एक निर्देश अध्यक्षांनी दिला आहे असं नाही होत जयंतराव कुठेतरी हे बघा जयंतराव एका गोष्टीत आपण एक लक्षात ठेवा फार सिनियर आहात आपण आपण हे लक्षात घेतलं ही प्रतिष्ठा काही कोणा व्यक्तीची नाही इथे बसलेल्या प्रत्येकाची प्रतिष्ठा या ठिकाणी खराब झाली आहे आज या ज्या शिव्या बाहेर पडतायत त्या काही एकट्या पडळकरला किंवा यांच्या माणसालाही पडत आहेत आपल्या सगळ्यां जनावर या ठिकाणी बोललं जातं की हे सगळे आमदार माजले म्हणून जरा काही गांभीर्याने घ्या ही प्रत्येक गोष्ट अशी पॉलिटिसाइज करून आपण महाराष्ट्रातल्या जनतेला काय सांगणार आहोत जयंतराव हे बरोबर नाहीये अशा प्रकारे समर्थन करणं योग्य नाहीये मला वाटतं मला वाटतं जी घडणार मुख्यमंत्री मोदय की नितीन देशमुख माझ्या बरोबर आला त्याचं स्पष्टीकरण द्यायला मी उठलो की मी एकटाच आलो तेव्हा झालेल्या गोष्टीबद्दल जी कोणी केली काय झाली ह्याच्याशी माझा काही संबंध नाही पण जे झालं चुकीचं झालं आणि त्याच्याबद्दल मला वाईट वाटतंय ठीक आहे मी फक्त रेकॉर्डवरती एवढं आणू इच्छितो या संदर्भात दोन्ही सन्मान्य सदस्यांनी सभागृहाची दिलगिरी सभागृहात दिलगिरी व्यक्त केलेली कौन, आहे आपल्या बरोबर जे अभ्यंग तिकडे येतात त्यांची संपूर्ण जबाबदारी आपली आहे हे मी यापूर्वी सांगितलेलं आहे आणि बसून घ्या आणि या संदर्भात कोण कोणाबरोबर आणलं हे काय मी ठरवलेलं नाहीये सुरक्षा रक्षकांकडनं जे इकडे जबाबदार लोक असतात त्यांच्याकडनं मी एक पूर्ण दिवस घेऊन मी कालच या विषयावर बोलू शकलो असतो त्यांनी चौकशी केली जो व्यक्ती ताब्यात घेतलेला त्यांनी स्वतःनी कबुली दिलेली आहे की मी आमदारांसोबत आत आलो त्यामुळे त्या, त्या बेसिस तुम्ही आमदार बोलतात ते सत्य आहे ह्याच्या जी ह्याच्याबद्दल दुमत नाही परंतु मी जे विधान इकडे केलेलं आहे ते चौकशी केल्यानंतर केलेलं आहे या संदर्भात आपण जी माहिती दिली आहे ती माहिती लक्षात घेऊन अधिक चौकशी करून मी योग्य निर्णय घेईन चला पुढे अशाच नवनवीन साठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका